बघा, तेलाच्या वीस लिटर डब्याची किंमत दोन हजार रुपये आहे. त्यावर पंचवीस टक्के तेल फुकट मिळत असल्यास तेलाची किंमत प्रति लिटर किती होईल असा प्रश्न. लेकरांनो, गणित म्हणते वीस लिटर तेलाची किंमत दोन हजार रुपये. लक्ष द्या, याचा अर्थ दोन हजार भागीला वीस करा, शून्याला शून्य कपात, शंभर रुपये ही काय पूर्वीची प्रति लिटर प्रति लिटर किंमत. आता या वीस लिटर तेलाच्या खरेदीवर पंचवीस टक्के तेल फुकट मिळते, म्हणजे वीस लिटरवर किती लिटर तेल फुकट मिळते सर? लेकरांनो, हा भाग गेला पाच न आणि हा भाग गेला पाच, पाच लिटर तेल फुकट मिळते. मग आता पूर्वीचं तेल वीस लिटर पूर्वीचं बरं का, आणि पाच लिटर फुकटचं, पंचवीस टक्के डिस्काउंट. ओके, मग आता एकूण तेल किती झालं हो? एकूण तेल पंचवीस लिटर झालं. याचा अर्थ असा दोन हजार रुपयात पंचवीस लिटर तेल मिळालं. मग प्रश्न की तेलाची किंमत आता प्रति लिटर किती होईल? करायचं काय, दोन हजार आणि भागीला तेल पंचवीस लिटर, हा भागाकार करा, पंचवीस आठ दोनशे लेकरांनो, इथं शून्य, इथं शून्य, इथं शून्य आणि या शून्याचा प्रवास आठकडे, याचा अर्थ ऐंशी रुपये ही प्रति लिटर तेलाची नवीन किंमत असेल. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न पर्यायासह पाठवत जा ही विनंती लेकरांनो. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची वाट, दिशा, अवसर, संधी आपल्याला गवसत असते. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.